हे हाय नमस्ते मित्रांनो मैत्रिणींनो, welcome back to my YouTube channel. मी मनीषा, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आहे ना, आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीचा मिनी ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर साबुदाणा रात्रीच भिजू लावला होता. मुलांना खूप जास्त भूक लागली होती. आता वाजलेले होते अकरा ते साडे अकरा सकाळचे. तर काम वगैरे पूर्णपणे आवरून घेतलं आणि त्यानंतर साबुदाणा साबुदाणा करण्यासाठी शेंगदाणे मिरच्या मिक्सरमधनं काढल्या आणि त्यानंतर आहे ना आलू उकडून घेतले, म्हणजे बटाटे, आणि बटाटे सोलतो आहे विशाल. आणि ते मी आहे ना गावाकडनं भाव माझ्या आईने त्यांनी आहे ना चकल्या आणि साबुदाण्याच्या पापड्या हे मला उन्हाळ्यामध्ये बनवून दिलं होतं, तर ते आणल्या होत्या मी. इथे काय स्टोरेज करण्यासाठी एवढी काय जागा नाही आहे, तर मग मी तशाच पिशवीत भरून डब्यामध्ये ठेवल्या. तेल गरम केलं. तेल गरम केल्यावर अशा प्रकारे सगळ्या तळून घेतल्या. बघू शकता तुम्ही, इतक्या छान लागतात ना ह्या, खूप मस्त लागतात कुरकुरीत. तर आता हे पूर्णपणे तळून घेते, त्यानंतर साबुदाणा करून घेते. आणि साबुदाणा केल्याच्यानंतर आज आपल्या आपल्या घरी आषाढी एकादशीच्या दिवशी कोण पाहुणे आले होते हे तुम्ही नक्की पाहायला विसरू नका. आणि माझ्याकडनं असं झालं, लाँगवाला व्हिडिओ करायचा होता तर तो माझ्याकडनं शॉर्टवाला व्हिडिओचा झाला, तर काय हरकत नाही, तुम्ही बघू शकता. तर ना आता पापड्या वगैरे पण तळून घेतल्या आणि आता ह्याच्यातलंच तेल काढून ठेवते आणि आलू वगैरे कापून घेते आणि याच्यातच साबुदाणा करून घेते. सगळं आवरलं, साबुदाणा वगैरे खाल्ला. त्यानंतर मी तयार झाले, रेडी झाले, म्हणजे बाहेर जायचं होतं म्हणून. तर बघू शकता तुम्ही, थोडीशी खिडकी उघडी होती. हे काय करतात, येतात आणि हमला करतात इथं सगळीकडं. म्हणजे ना एवढे एवढेच आहे इथं, म्हणजे सा बाहेरच्या साईडला आहे ना हे असं लावलेलं आहे लोखंडाच्या अँगल वगैरे, तरी पण त्याच्यातनं येतात हे आणि हळूच कोण खिडकी खोलतात. एवढे सगळे आलेले होते बघा आज. तर ह्यांनी काजू बदामचा पण डबा घरातून नेला होता. घरात येतात, किचन वाट्यावरती जे दिसेल ते घेऊन जातात. तर आहे ना आता केळं होते घरात, तर त्यांना केळं दिले मी. सो तुम्हाला तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कसा नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब करा.